आपण पाहताय ChangbhalaNews. कोयना धरणाच्या विसर्गासंदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. आज 15 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता कोयनेतून मोठा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरणाचे 6 वक्र दरवाजे आज सकाळी उघडले गेले आहेत. त्यामधून 5500 क्युसेक्स विसर्ग कोयना नदीत सोडण्यात येत आहे. त्यामुळे पाटण, कराडसह सांगली जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. चांगभलं न्यूजवर आपण पाहत आहात कोयना धरणाची ताजी स्थिती. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला आहे. 2136 फूट 1 इंचापर्यंत पाणी पातळी पोहोचली आहे. धरणात 75.48 TMC इतका पाणीसाठा झाला असून धरण 71.71% इतके भरले गेले आहे. धरणात 15,819 क्युसेक्स इतकी मोठी आवक होत आहे. पाणलोट क्षेत्रात आज सकाळपर्यंत कोयना येथे 103 मिलीमीटर, नवजा येथे 134 मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे 92 मिलीमीटर पाऊस सुरू आहे. वाढती आवक आणि पाणलोट क्षेत्रातील पर्जन्य पावसाचा संभाव्य अंदाज लक्षात घेऊन धरण व्यवस्थापनाने आज सकाळी 11 वाजता धरणाचे 6 वक्र दरवाजे 1 फूट 6 इंचाने उचलून 3400 क्युसेक्स विसर्ग नदीपात्रात सुरू केला आहे. तर पायथा वीजगृहाच्या 2 युनिटद्वारे 2100 क्युसेक्स विसर्ग अगोदरपासूनच सुरू आहे. त्यामुळे आज सकाळपासून कोयना नदीत 5500 क्युसेक्स विसर्ग सोडण्यात येत आहे. धरणात 1.36 TMC इतकी पाण्याची आवक होत आहे. आवक किती वाढते आणि पर्जन्यमान किती वाढते यावर विसर्ग कमी जास्त होऊ शकणार आहे. सध्या तरी 6 वक्र दरवाजातून 5500 क्युसेक्स विसर्ग कोयना नदीत होत असल्याने कोयना व कृष्णा नद्यांची पाणी पातळी वाढली आहे. त्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. कोयना धरणाचे महत्त्वाचे अपडेट तुम्ही पाहत आहात चांगभलं न्यूजवर. धरण, नदी, पूर परिस्थिती आणि पावसाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लोकांना सजग करण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही पाहत राहा ChangbhalaNews.